मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. सातपूर कॉलनीत जेतवन बुद्ध विहाराचे लोकार्पण व बुद्धमूर्ती प्रतिष्ठापना सोहळा उत्साहात. सातपूर कॉलनीमध्ये धम्मसागर प्रबोधन संघ संचलित जेतवन बुद्ध विहारामध्ये सहाशे किलो वजनाच्या पंचधातूच्या बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख श्री प्रकाश लोंढे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी एकवीस जोड्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी बसविण्यात आल्या होत्या. बुद्धविहाराचे लोकार्पण धम्मगुरू आणि श्री प्रकाश लोंढे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बुद्धमूर्तीसाठी सहकार्य करणाऱ्या माजी सातपूर प्रभाग सभापती तथा माजी नगरसेविका श्रीमती उषाताई शेळके, दीपक नाना लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे, भूषण लोंढे, सौ स्नेहा भूषण लोंढे यांचा बुद्धविहार समितीतर्फे सत्कार करण्यात आला.
एका बाजूला प्रभू रामचंद्राचं प्रतिष्ठान होते, दुसऱ्या बाजूला शिव प्रतिष्ठापना झाली, तिसऱ्या बाजूला शिवलिंगाची प्रतिष्ठापना झाली, एका बाजूला शाहीर महाराजांची पालखी, एका बाजूला गणपतीची आरती आणि एका बाजूला तथागताचा. हा हा बत्तीस लक्षणं आणि चौऱ्याऐंशी अनुलक्षणाचा हा संदर्भ. मी होय होय मी बौद्ध आहे, मला माझ्या बौद्धांचा सार्थ अभिमान आहे. पण तुम्हाला वाटत असेल बौद्ध ही जात आहे, बौद्ध हा धर्म आहे, अजिबात नाही. बौद्ध ही जातही नाही, धर्मही नाही, हे विज्ञान आहे आणि विज्ञान तथागताने मला दिलंय. त्यामुळे या विहारामध्ये फक्त एका विशिष्ट जाती धर्माने यावं एवढी भावना माझी नाहीये, तर सर्व श्रद्धावान जनतेने यावं अशी अपेक्षा करतो. सर्व श्रेय तुमचं आहे आणि अजूनही तन मन धनापासून आम्ही सर्व आपल्या सोबत आहोत अशी रास्त अपेक्षा करतो. आम्हा दोघी परिवारांना ही सेवा करण्याची कुठंतरी पगारीचं ऋण ही जर जयंती महोत्सवाची अपेक्षा आणि सर्वांची हे ऋणातून मुक्त होण्यासाठी आम्ही केलेला प्रयत्न आहे. तुमच्या ऋणातून आयुष्यभर मुक्त होणार नाही, पण आम्ही प्रयत्न करतोय की तुमचं कुठेतरी ऋण फेडावं, समाजाचं देणं आम्हाला देणं आहे, ते देणं पडण्यासाठी कदाचित तथागताने आमच्या सारख्यांना तुम्हाला सर्वांना अशी सुबुद्धी दिली असावी म्हणून आता योग करतोय. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं.
या कार्यक्रमासाठी खासदार हेमंत गोडसे, ज्येष्ठ नेते महेश हिरे, अजय बोरस्ते, गजानन शेलार, माजी नगरसेविका सौ पल्लवी स्वप्नील पाटील, सौ सुवर्णा मटाले, सौ वृषाली सोनवणे, त्याचप्रमाणे रमजान कोकणी, शांताराम बागुल, नलिनी जाधव, नैना वाघ, बौद्धाचार्य नितीन मोरे, बाळासाहेब शिरसाट, अशोक गांगुर्डे, संजय भरीत, संजय नेटावटे, रुपाली भालेराव, शांताराम पगारे आदी उपस्थित होते. यावेळी गायिका कडूबाई खरात आणि चेतन लोखंडे यांनी बुद्ध व भीमगीते सादर केली.
मनोज अहिरे यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जेतवन बुद्ध विहार पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक श्री प्रकाश लोंढे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यात आल्या व अभिष्टचिंतन करण्यात आले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.